विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त देशभरात वृक्षारोपण आणि पर्यावरण विषयक कार्यक्रम. निवडणुका संपल्यानंतरची बिनचूक आकडेवारी आणि अहवाल तयार करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं सुरू केली इंडेक्स कार्ड ही नवी तंत्रज्ञानाधारित प्रणाली. बंगळुरू इथं झालेल्या चेंगराचेंगरीबाबत कर्नाटक उच्च न्यायालयानं कर्नाटक राज्य सरकारकडे सद्यस्थितीचा अहवाल मागितला. आणि इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी उपांत्यपूर्व फेरीत दाखल. देशभरात आज जागतिक पर्यावरण दिवस साजरा झाला. पर्यावरण रक्षणाबाबत जागरूकता आणि प्रत्यक्ष कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रसंघटनेनं 1973मध्ये आजच्या दिवशी सर्वप्रथम हा दिवस साजरा केला होता. हा दिवस 143हून अधिक राष्ट्रांमध्ये पर्यावरण संवर्धनाच्या विविध कार्यक्रमांच्या आयोजनाद्वारे साजरा केला जातो. प्लॅस्टिकमुळे होणाऱ्या प्रदूषणावर मात ही यंदाच्या पर्यावरण दिनाची मुख्य संकल्पना आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीत विशेष वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. प्रधानमंत्र्यांनी यावेळी वटवृक्षाचं रोप लावलं. प्रधानमंत्र्यांनी आज आपल्या निवासस्थानी शेंद्राची रोपं लावली. केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज पर्यावरण दिनानिमित्त नवी दिल्लीत एक पेड माँ के नाम मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रारंभ केला. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राज्यातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं MUMBAI त आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वातावरण बदलाबाबत जनजागृती करण्यासाठी जागतिक प्रचार मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला. एकल वापरासाठीचं प्लास्टिक हा पर्यावरणाचा मोठा शत्रू असून त्याचा वापर थांबवणं हा पर्यावरण संवर्धनासाठीचा महत्त्वपूर्ण निर्णय असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्य सरकारच्या 10 कोटी वृक्ष लागवड मोहिमेत नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत MUMBAI त गिरगाव चौपाटीवर एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिक विरोधात मोहीम राबवण्यात आली. नवी MUMBAI, रत्नागिरी, सोलापूर इथं वृक्षारोपणाचे कार्यक्रम झाले, तर जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सायकल रॅली काढण्यात आली. केंद्रीय निवडणूक आयोगानं निवडणुका संपल्यानंतर तयार होणारे विविध आकडेवारी विषयक अहवाल जलद गतीनं तयार करण्यासाठी इंडेक्स कार्ड ही नवीन तंत्रज्ञानाधारित प्रणाली सुरू केली आहे. इंडेक्स कार्ड ही निवडणूक आयोगाची स्वतःची मात्र कायद्यानं बंधनकारक नसलेली माहिती प्रणाली असेल. या माध्यमातून निवडणुकांनंतरची महत्त्वाची आकडेवारी संकलित केली जाईल.
संशोधक, शिक्षणतज्ज्ञ, धोरणकर्ते, पत्रकार आणि सामान्य नागरिकांना मतदारसंघनिहाय माहिती सुलभतेने उपलब्ध व्हावी हा यामागचा हेतू असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. या इंडेक्स कार्डमध्ये उमेदवार, मतदार, मतदानाची टक्केवारी, मतमोजणीचा तपशील, पक्ष आणि उमेदवारांना मिळालेली मते, लिंगभावानुसार मतदानाचं स्वरूप, प्रादेशिक स्तरावरचा फरक आणि राजकीय पक्षांची कामगिरी या तसंच अशा स्वरूपाची माहिती मिळू शकणार आहे. या नव्या तंत्रामुळे निवडणुकांनंतरचे अचूक अहवाल जलद गतीनं उपलब्ध होतील. या अहवालात राज्य तसंच मतदारसंघानुसार मतदारांचा तपशील, मतदान केंद्रांची संख्या, महिला मतदारांचा सहभाग, राष्ट्रीय तसंच राज्य पक्ष आणि नोंदणीकृत पक्षांची कामगिरी, विजयी उमेदवारांविषयीचं विश्लेषण, मतदारसंघनिहाय निकाल आणि एकत्रित सारांश अहवाल उपलब्ध होऊ शकणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारला 11 वर्ष पूर्ण झाली असून या कार्यकाळात देशातल्या जनतेची आर्थिक क्षमता सुधारण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, जनधन योजना आणि आयुष्मान भारत सारख्या विविध योजना शासनानं सुरू केल्या. या योजनांचा लाभ 25 कोटींहून अधिक जनतेनं घेतला असून देशातल्या पायाभूत सोयीसुविधा आणि आत्मनिर्भर भारत निर्माण करण्यावर केंद्र सरकार जोर देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवरील पोस्टमध्ये म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या जम्मू आणि काश्मीरला भेट देणार आहेत. या भेटीत ते उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक या 272 किलोमीटर लांबीचा महत्वाकांक्षी प्रकल्प राष्ट्राला समर्पित करतील. या प्रकल्पासाठी सुमारे 44,000 कोटी रुपयांचा खर्च आला आहे. हा प्रकल्प काश्मीर खोऱ्याला सर्व हंगामात देशाच्या उर्वरित भागाशी जोडणारा महत्वाचा दुवा ठरणार आहे. या प्रकल्पाअंतर्गतच्या चिनाब या जगातल्या सर्वात उंच कमानी रेल्वे पुलाचं तसंच तारांच्या सहाय्याने स्थिर केलेल्या अर्थात केबल स्टेड अंजी या भारतातल्या पहिल्या रेल्वे पुलाचं उद्घाटनही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. या भेटीदरम्यान प्रधानमंत्री श्री माता वैष्णोदेवी कटरा ते श्रीनगर आणि श्रीनगर ते कटरा या धावणाऱ्या वंदे भारत रेल्वेगाड्यांना हिरवा झेंडा दाखवणार आहेत. याशिवाय प्रधानमंत्री कटरा इथं Shri Mata Vaishno Devi institute of medical एक्सलन्सची पायाभरणी करतील. विविध रस्ते प्रकल्पांची पायाभरणी आणि काही प्रकल्पांचं उद्घाटनही ते करणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्रांचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर काल झालेल्या चेंगराचेंगरीबाबत कर्नाटक उच्च न्यायालयाने कर्नाटक राज्य सरकारकडे सद्यस्थिती अहवाल मागितला आहे. इंडियन प्रीमियर लीगमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू संघाचा विजय साजरा करण्यासाठी झालेल्या कार्यक्रमात हजारो क्रिकेटप्रेमींनी विविध प्रवेशद्वारांमधून प्रवेश करण्याचा प्रयत्न केल्यामुळे चेंगराचेंगरी झाली. त्यात 11 जणांचा मृत्यू झाला तर 33 जण जखमी झाले.
या संदर्भात दाखल झालेल्या सुओमोटो जनहित याचिकेवर आज न्यायालयाने हे निर्देश दिले. पुढची सुनावणी येत्या मंगळवारी 10 जून रोजी होणार आहे. केंद्र सरकारनं बकरी ईदनिमित्त 6 जून 2025 रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर केल्याचा दावा करणारी पोस्ट समाजमाध्यमावर फिरत आहे. मात्र या पोस्टमधला दावा तथ्यहीन आणि खोटा असल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. देशभरात अनेक भागांमध्ये ईद 6 जून रोजी साजरी केली जाणार असल्याची शक्यता असली तरी या दिवशी सरकारनं कोणतीही सुट्टी जाहीर केली नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलं आहे. समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नसून MAHARASHTRA च्या समृद्धीचा आर्थिक कॉरिडॉर आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे MAHARASHTRA समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी ते आमणे या 75 किलोमीटरच्या अखेरच्या टप्प्याचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. राज्यातले 24 जिल्हे जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाशी जोडणाऱ्या समृद्धी महामार्गानं राज्याचं एकीकरण केलं. लवकरच हा महामार्ग नव्यानं तयार होत असलेल्या वाढवण बंदराशीही जोडला जाईल. त्यामुळे बंदर केंद्रित विकास राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरी प्रकारात आज झालेल्या सामन्यात भारताची चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी ही जोडी उपांत्यपूर्व फेरीत पोचली आहे. त्यांनी डेन्मार्कच्या रासमुस गेजर आणि फ्रेडरिक सोगार्ड या जोडीचा 16-21, 21-18, 22-20 असा पराभव केला. महिलांच्या हॉकी आशिया चषक 2025 स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर झालं आहे. ही स्पर्धा 5 ते 14 सप्टेंबर दरम्यान चीनमधल्या हांगझो शहरात खेळली जाणार आहे. या स्पर्धेत भारताच्या महिला हॉकी संघाचा पहिला सामना 5 सप्टेंबरला थायलंडच्या संघाबरोबर होणार आहे. भारतीय संघाचा समावेश ब गटात करण्यात आला असून जपान, थायलंड, सिंगापूर हे देशही याच गटात असणार आहेत. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं दोन वेगवेगळ्या प्रकरणाची स्वतःहून दखल घेत मध्य प्रदेश तसंच तेलंगणाच्या पोलीस महासंचालकांना नोटीस पाठवली आहे. मध्य प्रदेशात भिंड जिल्ह्यात दोन पत्रकारांच्या बाबतीत पोलिसांनी केलेल्या कथित मारहाणीबाबत प्रेस क्लबने काढलेल्या निवेदनाची स्वतःहून दखल घेत मानवाधिकार आयोगानं मध्य प्रदेशच्या पोलीस महासंचालकांना नोटीस बजावली आहे. तर हैदराबादेत एका रिक्षावाल्याला झालेल्या मारहाणीनंतर त्याचा मृत्यू झाला. त्याबाबत राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं तेलंगणाच्या पोलीस महासंचालकांना नोटीस बजावली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त देशभरात वृक्षारोपण आणि पर्यावरण विषयक कार्यक्रम. निवडणुका संपल्यानंतरची बिनचूक आकडेवारी आणि अहवाल तयार करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं सुरू केली इंडेक्स कार्ड ही नवीन तंत्रज्ञानाधारित प्रणाली. बंगळुरू इथं झालेल्या चेंगराचेंगरीबाबत कर्नाटक उच्च न्यायालयानं राज्य सरकारकडे सद्यस्थितीचा अहवाल मागितला. आणि इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.